काल आपण एक ट्विट केलं आणि ट्विटच्या माध्यमातून अ, सुनील तटकरेंचं थेट नाव घेतलं तुम्ही. तुमचं काय म्हणणं होतं त्या ट्विटच्या माध्यमातून?
नाही नाही असं आहे की मागच्या वेळेस जेव्हा प्रफुल्ल पटेल साहेबांनी भविष्य वर्तवलं होतं की घड्याळ आम्हालाच मिळणार, तेव्हा आम्ही इलेक्शनकडे कमिशनकडे तक्रार केली होती आणि इलेक्शन कमिशननी दोघांच्या वकिलांसमोर सांगितलेलं की आमच्याबद्दल कोणीही वर्तवू नका, भविष्य वर्तवू नका, तुम्हाला जे बोलायचं ते बोला, पण इलेक्शन कमिशनच्या निर्णयाबाबत भ म्हणजे तुम्ही भविष्य वर्तवत जाऊ नका. जसं घड्याळ आम्हालाच मिळणार, आम्हीच घड्याळाचे मालक आहोत, आम्हीच घड्याळ चोरून नेणार आहोत, असं काही बोलू नका. असं इलेक्शन कमिशननी दोघांनाही सांगितलं होतं. आम्ही तर कधीच बोलत नाही घड्याळ आम्हाला मिळणार का नाही मिळणार. इलेक्शन बॉडी ही इलेक्शन कमिशन हे एक ऑटोनॉमस बॉडी आहे आणि त्याला कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्सनी ती बनलेली आहे, त्याच्यामुळे त्याला त्यांचे अधिकार आहेत. त्याच्या अधिकारांविषयी आपण बोलणं किंवा त्यांच्या निर्णयाविषयी आपण बोलणं हे चुकीचंच आहे. आणि हे इलेक्शन कमिशननी आपल्या लेखी ऑर्डरमध्ये आणि ओरल ऑर्डरमध्ये दोघांनाही समोर ठेवून बजावलं होतं. त्याच्यामुळे सुनील तटकरेंनी अशा वेळेस बोलणं की जेव्हा निर्णय अपेक्षित आहे की घड्याळ आम्हालाच मिळणार, हा इलेक्शन कमिशनवर दबाव टाकण्यासारखा आहे.
सर, कधीपर्यंत साधारण हा निकाल लागू शकतो? अशी चर्चा ऐकली की या मंथ एंडपर्यंत निर्णय येऊ शकतो पक्ष आणि चिन्हासंदर्भातला.
निर्णय आजही येऊ शकतो, उद्याही येऊ शकतो, परवाही येऊ शकतो, कारण का क्लोज फॉर ऑर्डर्स आहेत. क्लोज फॉर ऑर्डर्स म्हटल्यानंतर ऑर्डर ते कधीही काढू शकतात, त्यांच्यावरती मर्यादा थोडी आहे.
सर, दुसरं असं आहे की अ, अजितदादा गट आणि शिंदे गटामध्ये आता महायुतीमध्ये जागा वाटपावरून वाद होण्याची शक्यता आहे. जसं दादा गटाचं म्हणणं आहे की छगन भुजबळ जसं म्हणतात की जेवढ्या जागा शिंदे गटाला मिळतील तेवढ्याच जागा आम्हालाही द्यायला पाहिजेत.
हे बघा, दुसऱ्यांच्या घरामध्ये, आपल्या बाजूच्या घरामध्ये डोकवायचं नसतं. त्यांच्या घरात काय भांडण चालू आहे, लाठांनी चालू आहे का काठ्यांनी चालू आहे, आम्हाला काय करायचं आहे? आमचा घर संसार बघू द्या ना आम्हाला, नको त्यांच्या संसारात डोकवा कशाला.
पण वाटतं का वाद होण्याची शक्यता आहे, कारण की त्या पद्धतीनं काही जागा ठिकाणी क्लॅशेस होऊ शकतात.
बी जे पी दोघांनाही घरचा रस्ता दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. लढावं तर कमळावरच लागेल.
को- कोणाला ल- कमळावर लढवावं लागेल, म्हणजे राष्ट्रवादी आणि अ, अजितदादा गटाचे उमेदवार आणि शिंदे गटाचे
आता बघा बघा बघा, अहो तुम्हाला सांगतो, लोकच म्हणतील त्यांचे ज्यांना उमेदवाऱ्या देणार असतील ना ते म्हणतात जाऊ द्या ना, आम्हाला कमळावर लढू द्या.
पण दादाने सातत्याने ठणकावून सांगितले की आम्ही कमळाच्या चिन्हावरती न लढता आम्ही घड्याळ याच चिन्हावरती लढू म्हणून.
वक्त आने पे सब सामने आ जाएगा.
मग दादाला स्वतःचा हिस्सा जो काही ते सातत्याने सांगतात की आम्ही तिथे भाजपमध्ये एका वेगळ्या जबाबदारीने गेलोय वगैरे, मग तो भा भाजप त्यांचा जो
त्यांची त्यांची जबाबदारी त्यांनाच माहीत, मला काय माहीत नाही त्यांच्या जबाबदारीबद्दल. म्हणजे त्याच्याबद्दल बोलणं हे उचित ठरणार नाही. मला काय करायचं त्यांच्याकडे काय जबाबदारी देण्यात आलेली आहे, मला काय करायचं.
सर,
दुसरं असं की जर प्रकाश आंबेडकर म्हणाले जर आम्ही शिवसेना महाविकास आघाडीतून बाहेर पडली तर आम्ही चोवीस चोवीस जागा दोन्ही मिळून लढू, शिवसेना चोवीस आणि प्रकाश आंबेडकरांचं
मी प्रकाश आंबेडकर साहेबांविषयी काही बोलू इच्छित नाही. त्यांच्या वरच्या पातळीवर बोलणे चालू आहेत असं समजत आहे, त्याच्यामुळे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी प्रकाश आंबेडकरांच्या जे काही ते बोलले आहेत त्याच्यावर बोलणं उचित ठरणार नाही.
एक दुसरा मुद्दा
पण प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकरांनी त्या राष्ट्रसेवा दलाच्या कार्यक्रमात देखील सातत्याने ते भाष्य करतात की काँग्रेस कुठेतरी येत नाही, काँग्रेस काँग्रेसने एक निवडावं, चळवळ किंवा संपूर्ण कुटुंब. काँग्रेस सातत्याने कुटुंबाला प्राधान्य देते.
असं ही काँग्रेस, मी ज्या काँग्रेसला ओळखतो तो काँग्रेस पक्ष नाही आहे, तर काँग्रेस ही चळवळ आहे जी स्वातंत्र्यापासून ह्या देशामध्ये एकूण अठराशे पंच्याऐंशी साली सुरू झाली आणि ती अजूनही तशीच आहे. काँग्रेस ही एक विचारसरणी आहे, काँग्रेस ही एक चळवळ आहे ज्यांनी देशाला स्वातंत्र्य दिलं. त्यांचे अनेक नेते तुरुंगात गेले, अनेक नेते फाशीवर गेले, ज्यांनी विचारसरणी दिली, ज्यांनी या देशाची आयडिओलॉजी सेट केली, ज्यांनी या देशाला ओळख करून दिली. अहिंसेने मार्ग काढता येतो आणि अहिंसेने त्यांनी भा जगातल्या सर्वात सत्ताधारी असलेल्या इंग्लंडला, ब्रिटिशर्सना काँग्रेसने पराभूत केलं.
सर, दादांनी
म्हणजे गांधीयन फिलॉसॉफी अजून अजूनही जगामध्ये मानली जाते आणि किंबहुना अजरामर आहे. ती फिलॉसॉफीच काँग्रेसची फिलॉसॉफी आहे.
सर दुसरा मुद्दा असा आहे की सदावर्तेंचे पॅनलचे जवळपास बारा लोक निवडून आले होते. आता तेच शिंदे गटात जाणार आहेत, त्यांच्यावरती अविश्वास दाखवतात, कारण की ज्या पद्धतीनं बँकेचा एस टी बँकेचा कारभार गलथानपणे चालू आहे.
असं आहे, ज्यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला त्यांनी कुठल्या अँगलने त्यांच्यावर विश्वास दाखवला हे माहीत नाही मला. अशा माणसांकडनं काही फार अपेक्षा नसतात हो. ते कुठे राहिले काय, इथे राहिले काय आणि तिथे राहिले काय.
सर तू
तर सगळ्यात महत्त्वाचं असं की अमोल कोल्हेंच्या बाबतीत ज्या पद्धतीनं आता अजितदादा बोलतायत, अजितदादांना ज्या पद्धतीनं सांगितलं की आता निवडून कसा येतो ते बघतो, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं बघताय? कारण की त्यांचं असं वक्तव्य आहे.
मला वाटतं की हाच त्यांचा जो स्वभाव दोष आहे, दमदाटी करणं, ए म्हणजे मी पवारसाहेबांच्या राजीनाम्याच्या दिवशी बघत होतो, ए गप्पस रे, ए उठू नका, असं नाही चालत हो.
तुम्ही काय घरी नाही आहे, तुम्ही सार्वजनिक जीवनामध्ये आहे आणि प्रत्येकाला कुठे ना कुठे हृदयामध्ये मानसन्मान असतो. जेव्हा तुम्ही टी व्हीवर टी व्ही सगळे चालू असताना मला म्हणाले ए घाबरे, माझी बायको पोरगी माझे नातेवाईक बघत असतील ते म्हणतील काय रे या जितेंद्रची इज्जत आहे. आणि त्यामुळे मी तर त्यांच्यापासून लांबच राहायचो. त्यामुळे असं जमत नाही, असं तुला पाडून दाखवतो. ठीक आहे, आता ते खूप मोठी माणसं आहेत, ते कोणालाही पाडू शकतात. अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा निवडूनही आणू शकतात, मोठी माणसं आहेत ती.
पण कुठेतरी टू the point हे चर्चासत्र जे आहे तुमच्या पक्षाकडनं अमोल कोल्हे हे घेतात आहेत, ते कुठेतरी विरोधी पार्टीला अर्थात तुमच्या विरोधी पक्षाला खुपलेलं वाट खुपलेलं आहे का?
नाही, मला त्यांना काय खुपतं हे त्यांचं त्यांनाच माहिती. त्यांना काय खुपलं होतं की ते बी जे पी बरोबर गेले त्यांचं त्यांनाच माहिती. आपल्याला दुसऱ्याचं मन ओळखता येत नाही ना, आणि मी काय भविष्य करता नाही. अरे दिसतंय ही रेषा, तसं सांगत नाही.
परंतु अमोल कोल्हेंनी आता पुढच्या तीन चार दिवसामध्ये अर्थात सत्तावीस पासून ते तीस तारखेपर्यंत त्यांचा शेतकरी आक्रोश मोर्चा जो आहे तो शिवनेरी अर्थात शिवजन्मोत्सव ज्या गडावरती झालाय तिथून ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेणार आहे. ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी सातत्याने अमोल कोल्हे करतात आहेत त्यालाच कुठेतरी टॅकल करण्याकरता अजित पवारांनी ची ही भाषा आहे का?
असं असं आहे की प्रत्येकाला घाबरवणं हे कोणालाही शक्य होत नाही. अरे या जगामध्ये माणूस यमाला घाबरत नाही, तो कधी ना कधी येणारच आहे ना. जर यमाला घाबरत नाही तर बाकीच्यांना काय बरं घाबरायचं.
माजी आमदार शालिनीताई पाटील यांचं वक्तव्य सध्या प्रचंड गाजत आहे. त्यांना असं म्हटलंय की अजित पवार पुढील चार महिन्यात तुरुंगात जाणार आहेत. अजित पवार त्यानंतर पक्षाशी कधीही विश्वासघात न करणारे देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील, असं त्यांचं म्हणणं आहे.
शालिनीताईंचे सोर्सेस काय ते मला माहीत नाही, त्यामुळे मला त्याच्यावर बोलायचं नाही.
पण
मोदी राम राम श्रीरामाच्या संदर्भात मोदींचं एक पोस्टर आहे, त्यामध्ये संजय राऊत म्हणतात की त्यांनी रामाचा अपमान केलाय, कारण की तेरावे वंशज आहेत का मोदी, अशा पद्धतीचा त्यांनी सवाल उपस्थित केला आहे.
भाजप कर्नाटकचं पोस्टर
हा.
अजून तेरावे अवतार म्हणाले नाहीत ना, अवतार रूपी वगैरे काय म्हणाले नाही ना कोणाला, तेवढे त्याची वाट बघा.
नाही, पण
पण श्री प्रभू श्रीरामाला कुठेतरी त्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हायजॅक करायचा प्रयत्न केला.
आज प्रभू श्रीराम हा त्यांचा निवडणुकीच्या तीन महिन्यातला बाजारच असतो, तो बाजार मांडतातच ते. धार्मिक बाजार मांडून माहोल खराब करायचं देशाचं आणि निवडणुका लढवायचं हे त्यांचं आजचं नाही तर वर्षानुवर्षाची पॉलिसीच आहे, त्याच्यामध्ये काय मोठं आहे.
आणि आजच्या तरुण पिढीला हे हे नाही चालत. तरुण पिढी आता अमेरिकेत, लंडन इथे विश्वविद्यालयात वगैरे शिकून येते, त्यामुळे बाहेरचे मित्र असतात, परिस्थिती बघतात, बाहेरच्या देशातली परिस्थिती बघतात, तिथला लिबरल ॲटिट्यूड बघतात आणि मग म्हणतात अरे यार आपल्या देशात काय चालू आहे.
ओके.
सर, जागा वाटपाच्या संदर्भात म्हणजे महाविकास आघाडीची काय नक्की चर्चा सुरू आहे? त्याच्यामध्ये खरं तर प्रकाश आंबेडकरांचा महत्वाचा प्रश्न आहे, सातत्याने ते बोलते.
असं आहे की प्रकाश आंबेडकरांची बोलण्याची जबाबदारी ही उद्धव ठाकरे साहेबांची आहे, त्याच्यामध्ये आम्ही कशाला पडावं? ते काय करायचं ते करतील ना. आणि एवढे दिग्गज नेते बसलेत, साहेब आहेत, खरगेजी आहेत, इथे उद्धव ठाकरे आहेत, आपण हे सगळे मोठे नेते असताना आपण त्याच्यात उगाच कशाला हे बोला ते बोला ते बोला हे बोला.